यानंतर एक महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज अशी आहे की अजित पवार गटाचे आमदार अतुल बेनके जे आहेत त्यांनी शरद पवारांची भेट घेतलेली आहे. त्यामुळे आता अजित पवार गटाचे जुन्नरचे आमदार अतुल बेनके हे शरद पवारांच्या भेटीनंतर मोठी चर्चा सुरू झाली आहे. भेटीनंतर अतुल बेनके अजित पवारांची साथ सोडणार अशा चर्चांना उधाण आलं आहे. खासदार अमोल कोल्हे यांच्या जुन्नरमधील घरी ही भेट झाली. दरम्यान शरद पवारांनी देखील या भेटीला दुजोरा दिला. अतुल बेनके कोणत्या पक्षात आहेत असा सवाल यावेळी शरद पवारांना विचारण्यात आला. दरम्यान अतुल बेनके अजित पवार गटात आहेत याची मला कल्पना नाही, तो माझ्या मित्राचा मुलगा आहे, त्यामुळे यावर फार चर्चा नको असं उत्तर देत शरद पवारांनी अतुल बेनकेंच्या पक्षप्रवेशावर सूतोवाच केलाय. बोलूयात आमचे प्रतिनिधी रायचंद शिंदे आत्ता क्षणाला आपल्या बरोबर आहेत. रायचंद, या भेटीचे अनेक अर्थ या ठिकाणी काढले जात आहेत, पण नेमकं काय म्हणायचं?
नक्कीच विशाल, आपण जर पाहिलं तर लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी राष्ट्रवादीत जी फूट पडली होती त्यानंतर स्थानिक आमदार जे आहेत अतुल बेनके ते काही दिवस कोणासोबतही गेले नाही, ते नंतर गेले ते अजित पवारांबरोबर आणि ज्या ज्या वेळेस शरद पवार जुन्नरच्या दौऱ्यावर असतील त्या त्यावेळेस त्यांनी भेट घेतलेली. खरं तर ते इच्छुक असणारच आहेत आणि आहेतच यावेळेस विधानसभेसाठी, पण कोणाकडनं हा सुद्धा खूप दिवसाचा प्रश्न होता. पण स्थानिक अनेक जण शरद पवार गटातून इच्छुक आहेत, कारण आता आपल्याला माहिती आहे का या भागातले जे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे दुसऱ्यांदा निवडून आले आणि त्यांच्या विचाराचे आमदार आता सगळे निवडून येण्याची जास्त शक्यता आहे. त्यामुळं अतुल बेनकेंनी दोन दगडांवरती हात ठेवलेला आहे. इकडं उद्या जर अजित पवार आणि शरद पवार एकत्र झाले तर पहिला क्यू किंवा पहिल्या ओळीमध्ये त्यांनाच संधी असेल आणि जरी वेगवेगळे लढण्याची वेळ आली तरी ते आमदार म्हणून दोन्हीकडे सुद्धा इच्छुक असतील. त्यामुळे दोन्ही बाजूला त्यांनी आता सध्या स्वतःचं लक्ष ठेवलेलं आहे. त्यामुळे याचा अर्थ जरी अनेक प्रकारे काढला गेला असला तरी उद्या राष्ट्रवादी जरी दोन्ही एकत्र येणार असला तरी त्यांचाच क्यू पुढे असणार आहे. नाराजी नको शरद पवारांबरोबर सुद्धा याचाही अर्थ आहे. त्यामुळं दोन्ही बाजूनी जर विचार केला तर उद्या राष्ट्रवादी एकत्र आल्यानंतर सुद्धा अतुल बेनके यांचाच पहिल्यांदा या ठिकाणी अधिकार असेल. या अँगलने आता या सगळीकडं पाहिलं जाते. विशाल.
धन्यवाद रायचंद या सगळ्या माहितीबद्दल.
भेट घेतली, नेमकी काय चर्चा झाली?
नाही, चर्चा काही नाही झाली, पण पवारसाहेब आता जुन्नर तालुक्यामध्ये येत आहेत, तर जुन्नर तालुक्याचं लोकप्रतिनिधी या नात्याने आणि त्यांच्या कुटुंबातला एक सदस्य या नात्याने त्यांचं स्वागत करण्यासाठी मी तिथे गेलो होतो. याच्यामध्ये कुठली राजकीय अर्थ काढण्याचं काही कारण नाही. शेवटी पवार फॅमिली आणि आमच्या बेनके परिवाराचं गेले 40 वर्षाचं ऋणानुबंध आहे.
जसं पवार साहेबांचा कायम आमच्यावर आशीर्वाद राहिला आहे, अजितदादांचाही आशीर्वाद राहिलेला आहे, सुप्रियाताईंचाही राहिला आहे, दिलीप वळसे पाटील साहेबांचा पण राहिला आहे. या सर्व नेत्यांना बघत बघतच मी मोठा झालो आहे आणि सर्व एकत्रित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आमदार म्हणून या जुन्नर तालुक्यातून मी निवडून आलेलो आहे. आपल्याला माहीत असेल की जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जे काही स्थित्यंतर झाली, मी तब्बल 6 महिने माझ्या तटस्थच्या भूमिकेमध्ये होतो आणि नेमकी पवार साहेबांबरोबर जायचं का दादांबरोबर जायचं हा माझ्या मनामध्ये प्रश्न कायम घोळत होता.
त्यामुळे Atul Benke अजितदादांची साथ सोडणार का या प्रश्नाचं उत्तर खरं तर मोठं म्हणजे शोधणं महत्त्वाचं ठरेल, याबद्दल मोठी चर्चा आहे. पण त्यांनी ही भेट जी आहे ही मैत्रीपूर्ण भेट असल्याचं त्यांनी म्हटलंय. गेल्या कैक वर्षांपासून शरद पवार आणि पवार कुटुंब आणि बेनके कुटुंब यांची जवळीक आहे, मैत्रीपूर्ण संबंध आहेत, पारिवारिक संबंध आहेत. त्या पार्श्वभूमीवर ते जर माझ्या मतदारसंघात येत आहेत, जिल्ह्यात येत आहेत, त्यांचं स्वागत करणं हे माझं काम आहे, या भावनेने मी इथं आलो होतो असं त्यांनी म्हटलंय. या भेटीबद्दल खुद्द शरद पवारांनी काय म्हटलंय पाहूयात.
जागा किती लढणार याचा काही निकाल अद्याप झाला नाही. आम्ही एक गोष्ट ठरवली की राष्ट्रवादी काँग्रेस, त्याच्यानंतर काँग्रेस पक्ष आणि उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालची शिवसेना, आम्ही तिघे एकत्र बसणार आणि तिघे एकत्रपणानं निवडणुकीचा निर्णय घेणार. ही प्रक्रिया आम्ही सुरू करतोय. साधारणतः प्रत्येक पक्षामध्ये अंतर्गत चर्चा सुरू आहे आणि येत्या 2-3 आठवड्यामध्ये आम्ही तिघे एकत्र बसू. कोणता मतदारसंघ कुणी लढवायचा, किती जागा लढवायच्या याचा आम्ही अंतिम निर्णय घेऊ. आणि आमचा प्रयत्न आहे की महाराष्ट्राला एक चांगलं सरकार कसं देता येईल आणि एक उत्तम स्थिर अशा प्रकारचा कारभार हा महाराष्ट्रात कसा होईल आणि त्या दृष्टीने आम्ही आता तयारी लागलेलो आहोत. आणि ही तयारी करायची असेल तर राज्यातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यात जाणं, तिथल्या लोकांशी सुसंवाद साधणं.